तर काल घटना घडली. आमचा मित्र नितीन नारायण फल्ले यांचा काल ऍक्सिडेंट झाला. पुन्हा विशीपाशी विशीच्या पुढे एक मोरी आहे, त्या मोरीला काय कोणतेही संरक्षक कठडे नाही, काय नाही. त्या तिकडनं रात्री मोटरसायकल येताना त्याला ते कठडे दिसला नाही, का तिथं काही निशाणी नाही, काय नाही. सगळा पीडब्ल्यू डीचा भोंगळ कारभार चाललाय, रस्त्याचं काम चालू आहे. त्यांनी बा तिथे त्या मोरीवर त्यांनी सुरक्षा व्यवस्था करायला पाहिजे होती, त्या पद्धतीने ती केली नाही. त्याच्यामुळे आज आमच्या मित्राला जीव गमवायला लागला. आज त्याचं कुटुंब वाऱ्यावर पडले. त्याच्या घरामधली पण परिस्थिती जरा थोडी बिकटच आहे. आई वडिलांची पण परिस्थिती जरा थोडीशी हेच आहे, आजारपणातच आहे. त्याच्यामुळे आज ते कुटुंब उघड्यात पडले. तरी पीडब्ल्यू डीने त्याला काहीतरी आर्थिक मदत आणि त्याच्या शिक्ष मुलीचा शिक्षणाचा खर्च हा काहीतरी लक्ष देऊन सरकारच्या तर्फे द्यावा आणि तिथं संरक्षण कठडे बसून द्यावे, या आमची प्रामाणिक हे मागणी.
काल काल जो झालेला अपघात आहे त्याचं निवेदन देण्याकरता आम्ही इथे आलेलो आहोत. या अपघाताला संपूर्णपणे बांधकाम खातं जबाबदार आहे असं आमचं मत आहे आणि त्यांच्यावर आम्ही सदोष मनुष्यवधाचा गुन्हा नोंदवत आहोत. त्याची त्यांनी आणि इथून पुढे आजच्या आज किंवा या दोन तीन दिवसात तिथे त्यांनी बांधकाम नाही करता आलं तरी तात्पुरती व्यवस्था करून एक महिनाभरामध्ये त्यांनी संपूर्ण बांधकाम करून पुलाची रुंदी वाढवून पुलाचं बांधकाम करावं आणि याची सब संपूर्ण जबाबदारी बांधकाम खात्यावर टाकून आणि त्याची जबाबदारी घ्यावी. आणि त्यांनी याची आता आज जे कुटुंब त्या घरामध्ये जो करता मुलगा गेला नितीन नारायण फल्ले, त्याची आज एक मुलगी शिकत आहे, त्याच्या शिक्षणाचा खर्च कोणी करायचा? त्याची मंडळी आज साधा घरगुती व्यवसाय करून काम करत होती, तिच्यावर केवढा मोठा आघात झाला आहे. आज त्याचे आई वडील वयस्कर आहेत, वडील स्मृतिभ्रंश झाल्यामुळं त्यांना काही समजत नाही. अशा परिस्थितीमुळे त्या कुटुंबाची जबाबदारी कोणी घ्यायची काय? तर त्या कुटुंबाला लवकरात लवकर शासनाकडनं मदत मिळावी आणि जबाबदारी घेऊन शासनाने त्यांना मदत करावी एवढीच आमची अपेक्षा आहे.